हे आहे kitchen organiser, स्टेनलेस स्टीलचा आहे आणि यामध्ये सगळ्या गोष्टी बघा किती व्यवस्थितपणे मावलेल्या आहेत. किचनमध्ये काम करताना जे काही साहित्य जवळ लागतं ते सगळे यामध्ये बसलेलं आहे व्यवस्थितपणे. तर मी हे कॉम्बो फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं. हा पूर्ण सेट होता 3 याचा, तर पूर्ण स्टेनलेस स्टीलचा आहे. जर तुम्हालासुद्धा हे पाहिजे असणार तर मी याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, तुम्हीसुद्धा तिथून मागवू शकता. याची क्वालिटी खूप छान आहे. तर हा kitchen organiser चा कॉम्बो 3 पीसचा होता. तर बघा इथे 3 आलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर एक हे स्टँड आहे जे की आपण अटकवू पण शकतो आणि गॅस ओट्यावर ठेवू पण शकतो एका बाजूला. त्यामध्ये तुमचं चॉपर वगैरे बसतं, तवा बसतो, पोळीचा पाट बसतो आणि बेलणंसुद्धा बसतं. हा तवा थोडा मोठा आहे त्यामुळे बसत नाही आहे, जर छोटा तवा असेल तर बसतो. तर तुम्हाला याची साईज समजून आली असणार. मी यामध्ये लाटणं ठेवलं त्यावरून. तर बघा खाली पण ठेवू शकता, वर पण ठेवू शकता. खूप व्यवस्थित आहे आणि पूर्णपणे छान आहे, म्हणजे असं नाजूक वगैरे काहीच नाही, व्यवस्थित आहे. आणि स्टँड आहे म्हणजे खालून पाणी पण गेलं तरी काही हरकत नाही किंवा ओलं भांडंसुद्धा तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. नेक्स्ट आहे हे कॉर्नर स्टँड. तर हे उलटं आणि सरळ कसंही ठेवू शकता, म्हणजे बघा असं पण ठेवू शकता, पण ॲक्च्युलीमध्ये हे असं ठेवायचं असतं जेणेकरून खाली पण काहीतरी राहतं, वर पण राहतं आणि मध्ये पण राहतं. तर हे ॲक्च्युली असंच ठेवायचं आहे. तर यामध्ये बघा जे आपला मसाल्याचा डब्बा असतो तो बसतो, पोळीसाठी जो आपला पिठाचा डब्बा असतो सेपरेट केलेला तो सुद्धा बसतो. यामध्ये चटण्यांच्या भरण्या बसतात, लोणच्याच्या भरण्या बसतात, काही सॉसेस असतील छोट्या छोट्या भरण्यांमध्ये काढलेले ते बसतात त्यामध्ये, जे हिंगाची डब्बी वगैरे असतात ते सुद्धा बसते याच्यामध्ये, मिठाचं बसतं. तर असे ज्या गोष्टी असतात ते आपल्या जवळ पाहिजे असतात किचनमध्ये काम करताना, तर त्या याच्यामध्ये व्यवस्थितपणे बसतात आणि आपल्याला नेहमी नेहमी दुसरीकडे वाकून बघायचं म्हणजे घ्यायचं काम नाही, किंवा मागे जर रॅक असेल तुमच्या तर तिथे पण जायचं काम नाही, लगेच आपण इथून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे यामध्ये बघा हे असं रॅकसारखं आहे, डबल डबल मजलीसारखं. तर यामध्ये भरण्या बसतात बघा अशा प्रकारे. तर मी इथे तुम्हाला डेमो दाखवलेला आहे. तर भरण्या मी घेतल्या रॅकमधल्या आणि याच्यामध्ये ठेवून दिल्या. तर बघा अशा प्रकारे ह्या भरण्या बसतात. जर याच्यापेक्षा छोट्या असल्या तर जास्त बसतात. तर इथे डबल लाईन बसते भरण्यांची, म्हणजे मोठ्या भरण्या आणि छोट्या भरण्या. तर याच्यामध्ये सोडा वगैरे किंवा जे मसाल्याच्या डब्यामध्ये जे बसत नाही ते आपण यामध्ये ठेवू शकतो, जसं की कोणत्या चटण्या वगैरे जे की आपल्याला याच्यामध्ये टाकायचं असतं. तर आता फायनल लुक बघायचा असा आहे. तर मी व्यवस्थितपणे हे सेट करून घेतलेलं आहे नेहमीकरता. तर बघा किती छान लुक दिसतोय आणि सगळं व्यवस्थितपणे इथे बसलेलं आहे.
मला गॅस ओट्यापासून माझी जी रॅक होती ती थोडी अंतरावर होती, कारण आमचा जो किचन आहे तो असा आयात आकृती आहे, तर त्यामुळे जावं लागायचं. जर काही मी विसरली तर मला तिथे जावं लागायचं आणि मग त्यावेळी फोन वगैरे जळायची शक्यता राहायची. तर त्यामुळे मला असं पाहिजे होतं जे की लगेच मला घेता येईल, तर हे माझ्यासाठी बेस्ट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला हा सेट पाहिजे असणार तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही मागवू शकता.